शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, पीक विमा योजनेसाठी पाच दिवस शिल्लक. शेतकरी बांधवांनो, ताबडतोब पीक विमा भरून घ्या, शेतकऱ्यांना आव्हान. पुढली मोठी बातमी निघते, मोठ्या अपेक्षेने कोथिंबीर केली आणि दर पडला, खचलेल्या तरुण शेतकऱ्यांनी उभ्या पिकात फिरवला रोटर. पुढली मोठी बातमी निघते, दूध दरासंदर्भातील बैठक निष्फळ, चाळीस रुपये दर मिळत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहणार, किसान सभेचे अजित नवलेंचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा, तात्काळ पीक विमा द्या, शेतकऱ्यांचा उदगीर लातूर मार्गावर रस्ता रोको. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय, सहा दिवसाआड एका शेतकऱ्याची आत्महत्या. पुढली मोठी बातमी निघते, खरीप हंगामासाठी एक कोटी तीन लाख शेतकऱ्यांचा पीक विमा योजनेअंतर्गत सहभाग, धनंजय मुंडेंची माहिती. पुढली मोठी बातमी निघते पुण्यामधून, बोगस बियाण्यांनी शेतकरी हतबल, अधिकारी मात्र वसुलीत मग्न. पुढली मोठी बातमी निघते, संपूर्ण राज्यात आज येलो अलर्ट जारी, मराठवाडा विदर्भात पावसाला सुरुवात. पुढली मोठी बातमी निघते, पीएम मोदींची शेतकऱ्यांना दोन दिवसात दुहेरी भेट, चौदा पिकांचा एम एस पी वाढला, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.